आता आपल्या स्ट्रेट लाईन झाल्यानंतर आपल्याला कर्व लाईन्स करायच्यात. कर्व लाईन्समध्ये आपल्याला एस शेप आहे, हा एस शेपमध्ये आपल्याला स्टिच करायचे. या स्टिचला पण आपल्याला काय करायचंय, स्टार्टिंगला आणि एंडला इथे लॉक करायला दिलेला आहे, हे डार्क इथे लॉक करायचे, याची प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. आता इथे टर्न करताना मी प्रेशर फूट उचलला नाहीये, पण पेपरला टर्न करत जाते. पण जर जास्त टर्न असेल तर तुम्हाला थोडंसं प्रेशर फूट उचलावं लागेल. या मशीनला माझ्या गुडघ्याच्या तिथे प्रेशर फूट उचलण्यासाठी आहे, तुम्हाला जिथे असेल समोर असेल त्यानुसार तुम्ही ते यूज करा. थोडंसं लाईटली उचलायचं, एकदम लूज, थोडंसंच, एकदम वरती आलं नाही पाहिजे ते पेपरच्या, पेपर पूर्ण बाजूला सरकेल. आपल्याला फक्त त्याला थोडंसं लूज ठेवायचंय. जे प्रेशर फूट उचलण्यासाठी आपल्याला इथे दिलेलं असतं त्याला फक्त टच करायचे. अशा पद्धतीने इथे एस शेपमध्ये आपल्याला इथे स्टिच करायचं. सेम पद्धतीने आपल्याला सगळे करायचे. जशी जशी लाईन आहे तशी तशी आपल्याला स्टिच करताना पेपर टर्न करत जायचे.
अशा पद्धतीने आपण ह्या कर्व्ह लाईन्स करून घेतलेल्या आहेत. कर्व्ह लाईन्समध्ये आपल्याला जशा लाईन्स आहेत तसं पेपर टर्न करत जायचं आहे. निडल कशी जाते आपली त्या लाईन्सवरती हे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. परफेक्ट लाईन्स येऊपर्यंत, कर्व्ह लाईन्सवर प्रत्येक परफेक्ट स्टिच येऊपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. बॅक साईडनी लक्षात येईल जी आपली लाईन्स आहेत. त्याला आपल्याला स्टार्टला आणि एंडला लॉक करायचे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या बेसिक स्टिचेस कव्हर करायच्यात, स्टिच करून घ्यायच्यात.